नमस्कार, जय हिंद विद्यार्थी मित्र हो. महाराष्ट्राची लाडकी पोलीस भरती जी आहे तर याबद्दल एक महत्त्वाचा अपडेट आलेला आहे आणि यामध्ये जवळपास 15,000 ज्या जागा आहेत तर त्यांच्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. शासनाच्या पत्रकाद्वारे यामध्ये ऑफिशियल माहिती आहे. आता जाहिरात नेमकं कधी येणार आहे ते देखील आपण पाहणार आहोत आणि आगामी ज्या आता महानगरपालिकेच्या ज्या निवडणुका येणार आहेत तर तत्पूर्वी जी आचारसंहिता लागणार आहे तर त्या आचारसंहितेचा या भरतीवरती काही परिणाम होऊ शकतो का ते देखील आपण पाहणार आहोत. तर चला आजचा व्हिडिओ सुरू करूया. बघा आज ट्विटरवरती बघा, हा हे ट्विटर आहे, महाराष्ट्र DGIPR मंत्रिमंडळ निर्णय संक्षिप्त, यामध्ये यांनी हे सांगितलेलं आहे की आता यामध्ये काय सांगितलेलं आहे बघा, मंत्रिमंडळ निर्णय यामध्ये त्यांनी दिलेला आहे महाराष्ट्र पोलीस दलात सुमारे किती, सुमारे 15,000 पोलीस भरतीस जी मंजुरी आहे तर ती देण्यात आलेली आहे. यामध्ये शिपाई आहे, बँड्समन आहे, कारागृहाची देखील आहे, अशी जवळपास 14,441 की समथिंग अशी काहीतरी पदं आहे. पण ठीक आहे, लमसम त्यांनी जी 15,000 जी आहेत तर त्या पदासाठी त्यांनी काय केलेली आहे, मंजुरी दिलेली आहे. आपण बघू शकता की हे जे महाराष्ट्र DGIPR यांचं माहिती संचालनालय व हे यांचं जे आहे तर यांच्यामार्फत हे जे आहे तर हे केलेलं आहे. आता यांनी ट्विट केलेलं आहे, दुर्बल घटकातील तरुणांसाठी 1582 रुग्णांना काही दिलेले आहे. मंत्रिमंडळ निर्णय पोलीस भरती. बघा आणखी एक ट्विट आलेलं आहे 40 मिनिटापूर्वी की महाराष्ट्र पोलीस दलातील शिपायांची 15,000 पदे भरण्यात येणार आहेत. त्याकरिता 2024-25च्या पोलीस शिपाई प्रक्रियेस मंत्रिमंडळ बैठकीत मान्यता देण्यात आलेली आहे. या भरतीमध्ये 2022-23 मध्ये संबंधित पदाची विहित वयोमर्यादा ओलांडलेल्या उमेदवारांनाही एक वेळेची विशेष बाब म्हणून अर्ज करता येणार आहे. म्हणजे ज्यांचं एज बार होणार होतं त्या विद्यार्थ्यासाठी देखील एक महत्त्वाचा असा निर्णय घेतलेला आहे, अर्ज करता येणार आहे, भरती प्रक्रियेत सहभागी होता येणार आहे. कॅबिनेटचा हा काय आहे निर्णय आहे. आता ही जी भरती जी आहे, ही भरतीची जाहिरात जी आहे तर ही 15 ऑगस्ट किंवा खूप झालं तर 20 ऑगस्टच्या अगोदर येण्याची चांगली दाट शक्यता आहे, कारण की 20 ते 25 दिवस विद्यार्थ्यांना फॉर्म भरण्यासाठी लागणार आहे. पोलीस भरती म्हटल्यानंतर जवळपास 15 ते 20 लाखापर्यंत, 15 ते 16-17 लाखापर्यंत विद्यार्थी फॉर्म भरतात. 21 दिवसामध्ये सगळ्याच्या सगळ्या विद्यार्थ्यांचे फॉर्म भरणं शक्य होत नाही, म्हणून आणखी देखील तारीख वाढवण्यात येईल. 20 तारखेपासून जर समजा साधारणतः जर फॉर्म भरायला सुरुवात झाली तर जवळपास एक महिना 20 तारखेसाठी जाणार आहेत आणि सालाबादाप्रमाणे परंपरेप्रमाणे ही जी पोलीस भरतीची फॉर्म भरायची जी तारीख आहे तर ती 7-8-10 दिवस नंतर वाढवली जाते, म्हणजे असा एक महिन्याचा वेळ असणार आहे. हा जो वेळ मी तुम्हाला सांगतो आहे तर तो यासाठी सांगत आहे की कारण ऑक्टोबरमध्ये 15 ऑक्टोबरच्या नंतर जे आहे तर ती आचारसंहिता लागणार आहे आणि आचारसंहितेच्या अगोदरच ही पूर्व जी तयारी आहे तर ती व्हायला पाहिजे. म्हणजे फॉर्म सगळ्यांचे भरून झाले पाहिजे. जर समजा काही समांतर आरक्षण म्हणा किंवा काही पद जास्त कमी जास्त जर झाले असतील तर त्याच्याबद्दल अध्यादेश किंवा सूचना जर काढायची असेल तर सरकार आचारसंहितेच्या काळात काढू शकत नाही. म्हणजे आचारसंहितेच्या अगोदर जर फॉर्म फिल आणि विद्यार्थ्यांचे सगळे फॉर्म फिलिंग वगैरे सगळं झालं असेल तर नंतर आचारसंहितेमध्ये जी परीक्षा वगैरे असेल की मैदानी चाचणी असेल तर ती चालू राहू शकते, त्यासाठी कुठलाही प्रॉब्लेम येणार नाही. म्हणून 100% राज्य शासनाने खात्री घेतलेली असणारच आहे की ही भरती येणाऱ्या आचारसंहितेमध्ये याच्यावरती अटकणार नाही किंवा आचारसंहितेचा या भरतीवरती कसलाही परिणाम होणार नाही. ना आजच आता कालच ठाणे महानगर पालिकेच्या जाहिरात आलेली आहे, DMERची आज आलेली आहे, GMC मुंबईची एक आलेली आहे. या पोलीस भरतीबद्दल देखील एक चांगलं आनंदाचं वातावरण आहे. आता बाकीच्या ज्या राहिलेल्या भरती आहे जसं की वनरक्षक भरती असेल, जलसंधारण भरती आहे, राज्य उत्पादन शुल्काची आहे, महास्ता ठीक आहे, महास्ता तर काही येणार नाही आहे, त्यापैकी तलाठी भरती आहे ती तर येणार नाही आहे, नगर परिषद भरती तीही येण्याचे काही चान्सेस नाही आहे, जिल्हा परिषद देखील येण्याचे चान्सेस नाही आहे. बाकी मग इतर जे पदं आहेत समजा पॅरामेडिकल आहे, रेल्वे आहे, SSC आहे, तर या सगळ्या भरत्या जर आहेत तर त्या या महाराष्ट्रामध्ये पुढच्या या महिन्यामध्ये म्हणजे ऑगस्टच्या 31 ऑगस्टपर्यंत भरपूर असा नोकऱ्यांचा पाऊस होणार आहे. तर त्यामुळे तुम्ही आत्तापासूनच चॅनलला सबस्क्राईब करा, कारण आपल्याला आपल्या शिक्षणाच्या हिशोबाने कुठलं पद इझिली टार्गेट करता येऊ शकतं याची माहिती तुम्हाला जी आहे तर ती स्वतः घेण्यासाठी या ई स्वयंच्या चॅनलच्या व्हिडिओचा तुम्हाला एक चांगला फायदा होऊ शकतो. चला आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंटमध्ये तुमचे काही दिक्कत, डाऊट, क्वेरी, परेशानी असतील तर नोंदवू शकता. आता पुरतं एवढंच, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओत. राम राम.